की आपण बऱ्याचदा बाईटमध्ये आपण सचिनला पाहिलं असेल, पण आज आपण अ, मुलाखत घ्यायला आलोय तेजाची, नवीन खरेदी तेजा. अ, परवा दिवशी रात्री बहीणच्या गोट्यावरती आला आणि दुसऱ्या दिवशी मैदानात जाऊन काल अ, कालच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीचा गुलाल घेतलाय. नमस्कार बाई, तुम्ही महाराष्ट्र केसरीची मैदानं बघून खरेदी करताय का आपसुक या गोष्टी घडून जातात?
नमस्कार. ते योगायोग म्हणायचा की महाराष्ट्र केसरीचं मैदान येऊ का ना आणि आपल्या दारात नंदी येऊ, म्हणजे येण्याला योगच म्हणायचा.
हा, हा,
का तर सचिन घेतलेला त्यावेळेस बी महाराष्ट्र केसरीचंच मैदान होतं, देवा घेतला त्यावेळेस बी महाराष्ट्र केसरीचंच मैदान होतं.
बरोबर. हा,
आणि महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या मैदानाला येऊन पण नुसतं माघारी आलो नाही की गुलालाचं मानकरी ठरून इथपर्यंत आलो, ह्याच्यात मोठा सार्थ अभिमान आहे. काल वाघदेव महाराजांच्या पुण्यतिथी मैदान वाटा स्टेशनला मैदान हे पारंपरिक जुनं मैदान आहे.
हा,
तेव्हा मैदानात आमचं अचानकचं नियोजन झालं, एका दिवसातला खेळ आहे हे.
हा, हा,
म्हणजे आद आदल्या दिवशी सकाळी दहा वाजता माझ्याकडे बैल उतरला आणि संध्याकाळी बैल थोडासा असा फ्रेश वाटला आम्हाला.
बर. हा,
तर आम्ही आपलं म्हणलं फेरा काढणार होतो चार वाजता, परंतु काय म्हणलं फेरा काढण्यात मग मैदान आहे, योगायोगाने आलंय तर चला मैदानाला जाऊ म्हणलं.
हं, हं, हं,
आणि खरी त्याची कसरत काय आहे किंवा त्याची काय क्वालिटी आहे ते मैदानात आपल्याला कळून येईल म्हणलं.
बरोबर आहे. हं, हं,
म्हणून सहजासहजी आपलं म्हणलं चला जाऊ. वाटत तर होतं त्याचे पहिला तो सेकंदात पळालेला आहे, पहिल्यांदाच तीन फेऱ्यात पळालाय.
बर. हं, हं,
आणि गेलो आणि वाघानं खरंच काल गुलालाला पात्र ठरून एक मालकाचं बी नाव ठेवलं आणि ज्यांनी आम्हाला हे वासरू दिलं आमचे सचिन हे नकुल आटोळे जालन्याचे, त्यांनी सचिन पण त्यांनीच दिलेलं आहे आपल्याला.
हं, दिला. बर.
आणि त्यांचा अचानक फोन आला की बाई एक वासरू आहे आणि मला सचिन बरोबर त्याला पळवायची खूप इच्छा आहे, तुम्हाला आधारस्तंभ म्हणा बल्लाळ सर तेच आपले पायऱ्याचं वगैरे नियोजन करतात.
हं,
आणि महत्त्वाचं म्हणजे नकुलचा ज्यावेळेस फोन आला, म्हणजे स आपण सचिन ज्याचा घेतलाय त्या मालकाचा फोन आला मला की बाई एक आपल्याला सचिनच्या दावणीला अजून एक मला तशीच वस्तू एक चांगली पाठवायची आहे.
हा, हं, हं,
हॅलो, तशीच एक वस्तू आपल्याला एक आहे आणि मी ती घेऊन येतोय तुमच्या दावणीला.
हं, हं, हं,
माझी इच्छा आहे की तुमच्या दावणीला ती राहावी.
हं,
मी मला एक त्यांनी फक्त फोटो एक दोन चार आणि जागेवरचा व्हिडिओ म्हणजे बांधलेला जो आपण गोट्यात बांधतो व्हिडिओ तेवढाच व्हिडिओ पाठवला होता.
हा, हा, हा,
ते मी मग आमचे मार्गदर्शक बल्लाळ सर असो, जीवनाप्पा देडगे असतो असो, स्वप्नील सनस असो, विठ्ठल नाना आमचे बुतकर असतील, मुश्रीफ ड्रायव्हर असतील, यांना दाखवलं.
हं,
म्हणजे मॅन बल्लाळ सरांना बोललो असं असं आहे.
हं, हं,
मग सरांनी मला सांगितलं काय नाही म्हणले भाई की येते तर येऊन द्या आणि काय नाही करून टाका.
हम्म.
अजून बल्ला सरांनी समक्ष तर वासरू बघितलं पण नाही, ते तिकडंच असताना पण ते ते पण इतकं आनंदित झाले की आज काल वासरू आलं आणि लगेच महाराष्ट्र केसरीच्या मैदानाला गोलाला पात्र ठरले.
हम्म. अं, जसं आता तुम्ही एक दोन नाही तर चक्क पाच वेळा महाराष्ट्र केसरीचा गुलाल घेतलाय, दोन वेळा हिंद केसरीचा घेतलाय, एक वेळा ओरिजिनल हिंद केसरी झालाय आणि एका वर्षामध्ये एवढं सक्सेस ते आतापर्यंत कमीत कमी लोकांच्या नशिबाला आला असेल. त्यात माळशिरस सोलापूरमध्ये प्रथम तुमच्या न- अं, नशिबामध्ये तो योग आलेला आहे. आताही तुम्हाला घेतला, तुम्ही घरी आणला, त्यावेळेस वाटलं होतं का हा महाराष्ट्र केसरी मैदानात अं, तुमच्या अपेक्षेला पूर्ण उतरेल?
आता एवढी अपेक्षा तर म्हणजे आता परमेश्वराने वाघदेव महाराजांची कृपा म्हणायची आपल्यावर महाराष्ट्र केसरी बनवायला आणि योगायोगानं झालो, परंतु कधी भविष्यात आणि स्वप्नात बी बघितलं नव्हतं की आपली दावण आज हिंद केसरीची ओरिजिनल हिंद केसरी सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला लाभल आणि त्याची मानकरी आपण ठरू हे आयुष्यात बी स्वप्नात मी कधी पाहिलं नव्हतं.
हिंद केसरी
पण स्वप्न ठेवत होतो की एक दिवशी पुसेगावचं हिंद केसरी आपल्याला व्हायचंय.
व्हायचंय.
ज्या दिवशी पहिला बैल घेतला त्या दिवशीपासून स्वप्न तेच होतं की पुसेगावचं हिंद केसरी बनायचं म्हणून.
अं, जसं आता आपण हिंद केसरी मुद्द्यावर आलोय, बऱ्याचदा म्हणलं जातं की पुसेगाव हिंद केसरी मैदान असेल किंवा कुठलंही असेल, एकदा हिंद केसरी झाला नंतर ती बैल खूप का असं नाव पुढे चालवत नाहीत, पण ज्यावेळेस हिंद केसरी झाले तेव्हापासून सलग दोनदा नंबरमध्ये एक नंबरामध्ये राहिला सचिन.
तेवढंच खरं आहे, ज्यावेळेस हिंद केसरीचं मानकरी झालो आपण त्यावेळेस काय जुनी बैलगाडी मालकं असतील किंवा काय असतील त्यांच्या म्हणण्यातून आलं की तिथं तिथील एक काय आम्ही तर सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आम्हाला असंच लाभणार आहे कायमस्वरूपी, पण लोकांच्या जुन्या गाडा मालकं असतील त्यांचं काय गोष्टीचं म्हणणं होतं की त्या ठिकाणी एक नंबर वा नंदी करणारी जोड परत भविष्यात कुठं एक नंबर करत नाही.
हम्म. हम्म.
पण ती काल सचिन आणि लक्षानं बरडचं एक नंबर करून ती दाखवून दिलं की असं काही नाही, हे फक्त मिथ आहे.
हम्म. मीच आहे. बरोबर आहे. आणि आता आपण तेजाची मुलाखत घेतोय एवढ्या कमी वेळामध्ये आम्हालाही त्याचं म्हणजे पहिल्यांदा माझ्या कॅमेरामध्ये आल्यानंतर आजच सापडलाय. आला तसा तो मैदानाला गेला, बारा तास उभा राहून गेला, बहिणी खरेदी केला, दोन तास घरी थांबला, नंतर त्या टीमच्या हाता हाती दिला. बघा ही टीम आहे पूर्ण जी मैदानामध्ये ह्यांच्यावर एफर्ट घेते. अं, तुम्हाला याचा काय अनुभव नव्हता, काय नव्हता, आला तसा बहिणी तुमच्या स्वाधीन केला, तुम्ही सुट्टीला नेला, गरम करायचा का नाही, तिथला मैदानातला अनुभव कसा तेजाचा होता?
म्हणजे एक प्रकारे आम्ही कुठला बी नंदी नेला तर त्याला आजपर्यंत आम्ही कधी फोक लावला नाही.
हा हा
कारण हाणून मारून जर पळत असतं तर मग सगळ्यांनी तेच केलं असतं. ज्याच्यात धमक आहे ते पळणारच आहे.
एक नंबर दादा.
आणि तसंच ह्याला पण
हा हाला पण हाणला नाही काय नाही, आम्ही सरळ झोपला.
हा हा
सुट्टीला बी एकदम शांत आहे आणि एक नंबर स्पीड आणि सेमील तर काय डोळ्याचं फारनच फेडलं
खेळलं. आणि पहिल्यांदा धरताना असं वाटलं का बाबा थोडा गरम असू शकते का सचिन सारखंच?
नाही, एकदम शांत होता, कारण घरनंच सोडताना बघितल्यानंतर जवळ गेलं तर शिंग पण हलवत नव्हता.
बर,
एक नंबर शांत बैल आहे.
आणि त्याने करून दाखवलं. तुम्हालाही कधी मैदानात नाराज केलं नाही, बहिला केलं नाही. आज आपण त्या हिंद केसरी दावणीवरती आहे, सचिन तिथं बसलेला आहे, तेजा आहे, इथं गुरु आहे आणि हा तेजा सहा जवळजवळ बारक वासरू धरून अं, तुमच्या दावणीला आज सहा झालेत. भाई, पुढचं तुमचं नियोजन कसं असणार?
नियोजन काय आता परमेश्वराची इच्छा आहे, महादेवाची कृपा आहे म्हणायची की सहा नंदी आज आपल्याला एवढं मोठे नंदी सांभाळायचं भाग्य लाभलंय. ह्याच्या पलीकडं काय अजून, ह्याच्यापेक्षा पलीकडं काय?
अं, शिंगणापूरच्या पायथ्याला बहीर असतात आणि त्या नंदीची सेवा त्यांच्या हातून घडते बघा. आणि एकही नंदी तुम्हाला उघडा दिसणार नाही, एकदम तयार फिटनेस मध्ये नंदी. असं समोर पाहिलं तर आपल्याला भीती वाटेल त्याच्याजवळ जायला, पण हे सगळे आज त्याच्या अं, जाऊन त्याला गोंजारतात, मायेने सगळं हात फिरवतात. आणि मैदानामध्येही कुठलं अं, तुम्हाला तक्रार आलेली नाही नंदी बाबतीत.
कधीच कुठल्या नंदीची तक्रार आली नाही. कुठल्याच नंदी असा आ, आ, म्हणजे मुलांना त्रास देणारा एकही नंदी आपल्या दावणीला अजून तर नाही आला.
तर बघा मित्रांनो, पहिलंच मैदान आणि मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीचा गुलाल. सागर हॉटेल नातेपुते हे एक स्टार इथून पुढं आपल्याला मैदानामध्ये प्रत्येक दिसतंय. सहा नंदी आहेत, पण मैदान किती किती दिवसाच्या गॅपनी करतात ते?
मैदान आम्ही आठ दहा दिवसाच्याच फरकाने करतो.
हम्म.
कधी एखाद्या वेळेस चुकून जर जवळ आले, जवळचे मैदान असले आणि जर आपले संबंधित असतील कोण तर पैऱ्याकरचा विषय असेल तरच आपण एखादा मैदान लवकर करतो, नाहीतर सहा आठ दहा दिवसाच्या फरकानेच मैदानं करतो.
पायऱ्याचं
आज आपले सहा नंदी आहेत, पण महिन्यातून आम्ही चारच मैदानं करतो.
असतं प्रत्येक गोट्यामध्ये आल्यानंतर आपल्याला एक समाधान वाटतं की हा इथं आपल्याला करमतंय आणि इथं खरंच देवाची सेवा होती, तशी सेवा ते करतायत आणि त्याचा आशीर्वादच्या रूपामध्ये नंदीनी त्यांना भरपूर दिले, जे त्यांच्या अजून त्यांना विश्वास बसत नाही ह्या पट्टीमध्ये त्यांना करून दिलेलं आहे. आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे तेजस?
त्याच्यात आता इथून पुढं काय, आता त्याला थोडंसं आरामच देणार आहे आम्ही.
हा.
आता त्याच्यात खरंच एका अर्थाने आम्ही त्याच्यावर थोडं काल जबरदस्तीच केल्यासारखी केली आहे, परंतु आम्हाला बी एवढं खात्री नव्हती की तो काल म्हणजे गुलालाला तिथं पात्र ठरल का.
हम्म.
तर आलेल्या एक आपल्याला बी पाहणं गरजेचं होतं की वासरू कसं पळतंय, पब्लिकला काय करतंय,
हा, हा. याच्या आधी तुम्ही याचं काय पाहिलेलं?
कायच पाहिलं नव्हतं. मग म्हणलं इकडं तिकडं जाण्यापेक्षा आपलं मैदानातच जाऊ ना, मैदानातच बघू काय असेल ते असेल.
फक्त हा.
लोक म्हण लोकांचं म्हणणं येतं की यांची बैल पळत्यात काय पळते, पण त्याला बी परमेश्वराची इच्छा लागती, महादेवाचा आशीर्वाद लागतो की आणि सगळ्या गोष्टीची.
बरोबर. बरोबर.
आणि खरं आज मी माझ्या दावणीला मी भाग्य समजतो की माझ्या दावणीचं आतापर्यंत वासरं आलेली एक पण असं फेल गेलं नाही.
हम्म.
आणि ते माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, माझ्या अल्लाचा आशीर्वाद, महादेवाचा आशीर्वाद, ह्यातच आम्ही समाधानी आहे ते.
तर हा नंदी फक्त बहिणी फोनवर आणि व्हिडिओवरती पाहून नंदी घरी आणलाय बघा. त्याच्यामध्ये अ, बघितला आणि फक्त दावणीला आल्यानंतर एक अ, आपण म्हणू शकतो की एक प्रकारचा दावण गुण असतो. आज गाईची सेवा त्यांच्या हातून होते. बारकं वासरू तुम्हाला इथून पळताना दिसतंय. पाच ते सहा नंदी दावणीला आहेत. ह्या सगळ्यांचा इफेक्ट काय असेल तो त्याच्यावरती झाला आणि त्याचे स्टार चमकले, अ, बहीणचे स्टार चमकले, कारण ह्या दावणीचा तो आशीर्वाद आहे. इथं कुठलाही प्रकारचा अ, किंवा त्याला खायला प्यायला काय कमी केलं जात नाही. एकदम बलाढ्य पैलवान इथं तयार होत आहेत आणि त्यामुळे ते नंदी मैदानामध्ये पळतायत, बहीणचं नाव रोशन करतायत. कशी वाटली मुलाखत कमेंट करून नक्की सांगा. अजून पुढच्या मुलाखतीमध्ये तुम्हाला बहीणच्या गोट्याबद्दल काय अ, अ, जाणून घ्यायला आवडेल याच्याबद्दल तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
Thank you.